गरमागरम कट, त्यामध्ये बटाटे वडा, कांदा, लिंबू, मिरची आणि स्लाइस ब्रेड. अजून काय हवं ना? बटाटे वडा करण्यासाठी पहिल्यांदा दाखवते त्याप्रमाणे बटाटे उकडत ठेवायचे आहेत. डायरेक्ट पाण्यात बटाटे उकडायला ठेवायचे नाहीत. 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊ. बटाटे उकडत आहेत तोपर्यंत इकडं कटाची तयारी करू. कटाच्या मसाल्यासाठी अर्धा वाटी खोबरं, सुकं खोबरं, 2 लवंगा, दालचिनीचे छोटे तुकडे 2-3, मिरे 4-5, 2 चमचे तीळ, धने 1 चमचा, खसखस 1 चमचा, 4-5 लसूण पाकळ्या आणि आलं थोडं जास्त घ्यायचं आहे. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेऊया, लांबडे चिरून घ्या. 2 चमचे मगजबी घ्यायची आहे वेगळी आणि ती पाण्यात घालून ती उकळत ठेवायची आहे आणि नंतर पाणी काढून टाकायचे, म्हणजे मसाला आपला कडवट होत नाही. मगजबीनं थोडा कडवट होतो तसाच वापरली तर. 3-4 चमचे तेल घ्यायचं आहे आणि आता आपला कांदा छान परतून घ्यायचा आहे. तेल तापलं की कांदा घाला. कट वड्याला थोडा वेळ लागतो, दोन दोन ह्याच्यात हे होतात पदार्थ, पण खायला एक नंबर. मिसळीनंतर कोल्हापुरात जर कुठला पदार्थ खाल्ला जातो तर कटवडा. कांदा छान परतून झालाय, लालसर झालाय, त्याच्यात आता लवंग, मिरे, दालचिनी घातलेला आहे. आता यामध्ये आपण जे बाकीचे पदार्थ काढले ते एक एक करून घालायचे आहेत आणि परतून घ्यायचे आहे. लवंग मिरे मगाशी घातलेत, लसूण आणि आलं घालायचं आहे, धने, तीळ, खसखस आणि नंतर खोबरं हे सगळं यामध्ये घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित एक 5 मिनटं परतून झालं की मसाला आपल्याला गार करत ठेवायचा आहे की त्याची आपल्याला फाईन पेस्ट करायची आहे. चला, कटाची तयारी निम्मी झाली. आता आपल्याला काय करायचं आहे, वड्यासाठी जिरे, कढीपत्ता, आता आलं थोडं जास्त घ्यायचं आहे वड्यासाठी आणि लसूण कमी घ्यायचं आहे. 4 पाकळ्या लसूण घ्या आणि 7-8 मिरच्या घ्या, मस्त तिखट पाहिजेत, आणि पाणी न घालता पेस्ट करा. आता काय करायचं आहे, तेल तापवत ठेवायचं आहे. पाणी न घालता पेस्ट केली आहे बटाटे वड्यासाठी. 2-3 चमचे तेल घाला. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर जिरे मोहरी, जिरे मोहरी छान तडतडली की मग हिंग घाला, मग कढीपत्ता घाला.
हिंग घातला इथं, कढीपत्ता झालाय घालून. आणि आता आपण जी पेस्ट केली आहे ती घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर उडीद डाळसुद्धा इथं घातली तरी चालती. आणि हा मसाला सगळा छान परतून घ्यायचा आहे, कच्चे पण थोडं त्यातलं जाऊ देत. मसाला छान परतून झाला आहे आणि आता काय करायचं आहे, त्यामध्ये हळद घालायची 1 चमचा. हळद घालून छान मिक्स करायचं आहे, गॅस बंद करून टाकायचं आहे. बटाटे वड्याला ना थोडं आलं जास्त घालावं नेहमी आणि लसूण कमी घालावा. बटाटे सगळे शिजलेले आहेत छान, सालं काढा आणि दाखवते त्याप्रमाणे स्मॅश करा. हातानं स्मॅश करायचे, खूप काही वाटीनं स्मॅश करत बसायची गरज नाही, भांड्यानं किंवा वाटीनं, हातानं छान असं, कारण व्यवस्थित शिजले गेलेत. आता त्यामध्ये आपण परतून घेतलेला मसाला घाला, मीठ घाला चवीपुरतं आणि छान सगळं मिक्स करा. पूर्ण गार होऊ देत ते तेलाचा आपण तो मसाला आहे ना तो पूर्ण गार झाला की त्याच्यात भरपूर सारी आवडेल तेवढी कोथिंबीर घाला. कोथिंबीर ही खूप महत्त्वाची आहे आणि त्यांनाच एक सुंदर चव येते बटाटे वड्याला. सगळं छान मिक्स करा. इथं महत्त्वाची टीप आहे की खाऊन बघा सगळं मिक्स झाल्यानंतर आणि मग ह्याचे वडे थापायला घ्या. आता इथं आपण बॉम्बे वडा करायचा नाही आहे, कोल्हापुरात मस्त मोठा वडा असतो तर तसा आपण इथं वडा थापायचा आहे आणि अशा प्रकारे सगळे वडे थापून घ्यायचेत. चला आता वडे झालेली आहे निम्मी तयारी. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कटाचं मिक्सरवरनं काढायचं आहे मसाला. गार झाला आहे पूर्ण, त्याच्यात मगज बी शिजलेली घालायची आहे आणि फाईन पेस्ट करायची आहे. पाणी घालून करा चालेल, थोडं पाणी घाला आणि फाईन पेस्ट करा. आता एका मोठ्या पातेल्यात, महत्त्वाची टीप म्हणजे इथं मोठं पातेलं वापरा नेहमी. एक वाटी ते सव्वा वाटी तेल घाला, एक कांदा बारीक चिरून घाला, 1 ते 1.5 कांदा, मोठा असेल तर 1 घ्या, मीडियम असेल तर 2 घ्या. बारीक कांदा चिरलेला पाहिजे आणि छान लालसर होईपर्यंत परतून घ्या. मोठं पातेलं घ्या कारण कट उडणार आहे ते म्हणजे खूप उडलं की बाहेर घाण होतं, म्हणून नेहमी कट करताना किंवा मिसळीचा कटसुद्धा करताना मोठं पातेलं वापरा. आता इथं आपण जो मसाला केला आहे फाईन पेस्ट असली पाहिजे आणि तो घाला. आणि आता मसाला सगळा घालून एक 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांना झाकून ठेवायचा, परत परतायचा.
परत उघडायचा, 2-3 मिनिटांना झाकायचा, परतायचा, असं करत राहायचं आहे. आणि आता 4 ते 5 मिनिटांनंतर आपला मसाला छान भाजला गेला होता, तेल सुटलं होतं. आता यामध्ये आपण 3 ते 4 चमचे कांदा लसूण चटणी, हळद, हिंग आणि 1 चमचा लाल तिखट. मसाले सगळे परत परतून घ्या व्यवस्थित. 1-2 मिनटं सगळे मसाले परतून झाले की 1 वाटीभर गरम पाणी घाला. आता इथं महत्त्वाची गोष्ट शिकवणार आहे की कट कसा काढायचा. गरम पाणी घातलं, हलवायचं, झाकून ठेवायचं आहे परत आपल्याला. परत काय करायचं आहे, 2 मिनिटांनं बघा, आ हा हा कट बघा. परत गरम पाणी घालायचं 1 वाटीभर, वाटी अर्धा भांडं, हलवायचं सगळं, खाली लागलेलं काढायचं सगळं छान, परत झाकायचं. असं 4 ते 5दा करायचं आहे, मगच तुमचा सुंदर कट सुटणार आहे. ही महत्त्वाची टीप आहे. आणि मग सगळ्यात शेवटी पातेलभर उकळलेलं पाणी घाला, अंदाज तुमच्या यानं बघा, खूप पातळ करू नका. त्याच्यात गरम मसाला घाला, आवडत असेल तर मटण मसाला थोडा घाला, मीठ घाला आणि उकळत ठेवा. चला कट झाला, अतिशय सुंदर कट सुटणार आहे. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगणार आहे, ही मला गॅरंटी आहे. आता आपण वडे करायचे आहेत. वडे करण्यासाठी 2 कप मी बेसन घेतलंय. आता कोल्हापूरचे जे वडे असतात ना ते खूप मोठे असतात आणि कुरकुरीत खूप असतात, तर त्याच्यासाठी आपल्याला इथं ना भरड बेसन घ्यायचं आहे. 1.75 कप मी बेसन घेतले आणि पाव कप तांदळाची पिठी घेतली आहे. ओवा घालायचा आहे, मीठ घालायचं आहे. मीठ घालायचं दाखवायचं स्किप झालं आहे, सॉरी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थोडं भरड असतं ना, त्यामुळे जर हाताला खरखरीत लागेल, पण तांदळाच्या पिठानं ते म्हणजे व्यवस्थित होईल. तांदळाची पिठी नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालेल. आणि गरम तेल 1-2 ते 3 चमचे घालायचं आहे. सगळं छान मिक्स करा. ह्यामध्ये आता आपल्याला एक 1/4 टीस्पून सोडा घालायचा आहे. 1/4 टीस्पून सोडा घालून झाला की परत छान व्यवस्थित मिक्स करा. जरासं पाणी घाला म्हणजे आपला सोडा ॲक्टिव्ह होईल, तिथं छान व्यवस्थित सगळीकडं लागला जाईल. आणि आता तापलेल्या तेलात वडे सोडायचे आहेत. हा वडा खायला ना खूप सुंदर कुरकुरीत असा हा वडा होतो, कोल्हापुरी वडा. आणि अशा प्रकारे आपण काय करणार आहे, वडे करून घेणार आहे. तिकडं आपला मस्त कट उकळतोय आणि इकडं आता आपले वडे मस्त तळून होत आहेत. तेलात सोडल्यानंतर थोडा गॅस कमी करा आणि कुरकुरीत होईपर्यंत छान वडे तळून घ्या. तुम्हाला recipe आवडली तर नक्की करून बघा, कट वडा सुंदर लागतो. आणि जर जमला तर मला कमेंट मात्र नक्की करा हां.
चला, आपले वडे पण तयार होत आहेत. वडे तळून झाले की आपल्याला काय करायचं आहे, मिरची मात्र इथं नक्की तळायची बरं का. मिरचीशिवाय वड्याला, कट वड्याला मजा येत नाही. मस्त मिरची छान तळून घ्यायची आहे. मिरची तळून झाली की जेव्हा आपण ताटात काढणार तेव्हा त्याच्यावर मीठ घालायला मात्र विसरू नका बरं का. मस्त मीठ घाला, चोळा, कटवड्याबरोबर खावा. आहा हा. चला, आपला कट मस्त बघा किती त्याला कट सुटला आहे. Recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे पडत नाहीत हो, नक्की करा काय. चला, काय करायचं आहे, वडा घ्यायचा, त्याला कट करायचा, कांदा लिंबू घ्यायचं, मिरच्या पाहिजेतच. आणि आमच्या इथं ना स्लाइस ब्रेड, आम्ही त्याला पेटीपाव म्हणतो. मस्त कट करा वडा, पेटीपाव घ्या आणि गरम गरम कट त्याच्यावर घाला आणि खावा. चला, Recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन मी जे व्हिडिओ अपलोड करते ते तुम्हाला लगेच मिळतील. चला, परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, tata, bye bye.